शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा, पद्धत वेगळी आहे, पण तितकीच खास आणि आकर्षक आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असे म्हटले जाते. होळीला शिमगाही म्हटले जाते. भगवान शंकराची लीला, याला शिवशिमगा सुद्धा म्हटले जाते. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश आहे. होळीनिमित्त पुरणपोळी, रंग या सगळ्याचे आकर्षण असते. होळी आली की होळीसाठी लाकडं, गवऱ्या गोळा करणारी पोरं गल्लीबोळातून गात सुटतात, होळी रे होळी पुरणाची पोळी किंवा होळीला गवऱ्या पाच पाच डोक्यावर नाच नाच. होलिका दहन करताना या गोष्टी लक्षात ठेवा. असं म्हणतात की होलिका दहन करताना जेव्हा त्यात शेणाच्या गवऱ्या वापरल्या जातात तेव्हा त्याला श्रेष्ठत्व प्राप्त होते. होळीला प्रदक्षिणा घालताना गव्हाची कर्णफुले, हरभरा इत्यादी अग्नीला अर्पण करण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी अग्निदेवतेला नारळ सुद्धा दिला जातो. होलिका दहनाची गोष्ट. धर्मग्रंथानुसार भक्त प्रल्हादाची भगवान विष्णू यांच्यावर निस्सीम श्रद्धा होती. मात्र त्याचे वडील हिरण्यकश्यपाला हे आवडत नसे. काही केल्या पुत्राचा भगवान विष्णूंवरील विश्वास कमी होत नव्हता. एके दिवशी रागाने हिरण्यकश्यपने बहीण होलिकेला आज्ञा केली की तिने भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बसावे, ज्यात प्रल्हाद अग्नीत जळून राख होईल आणि असुराची बहीण होलिका हिला वरदान होते की ती अग्नीत जळू शकत नाही. पण जेव्हा होलिका प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसते तेव्हा प्रल्हाद वाचतो आणि त्या उलट होलिकेचीच राख होते. याच कथेवरून वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्यासाठी होळी साजरी केली जाते. धुलिवंदन. धुलिवंदन हा होळीची राख व माती अंगाला लावण्याचा दिवस असून हा सण होळीच्या दुसऱ्या दिवशी फाल्गुन वद्य प्रतिपदेस साजरा करतात. यास धुळवड असेही म्हटले जाते. या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी असते. धुलिवंदन साजरं करण्याच्या प्राचीन पद्धती. पवित्र राख होळीची अंगाला लावून करावे नमन, विभूतीचे त्या साजरे करावे धुलिवंदन. पूर्वी धुलिवंदन साजरे करण्याची एक पद्धत होती, ती म्हणजे होळी जळून झाल्यानंतर जी राख असायची त्या राखेचे किंवा भस्म आपल्या शरीराला लावायचे आणि त्यानंतर स्नान करायचे. म्हणजे आपण धुळीला वंदन केले, ती धूळ जी पवित्र आहे, जिच्या पुढे आपण नतमस्तक झालो. तसेच घरातील स्त्रिया पाण्याने भरलेला हंडा होळीच्या राखेवरती ठेवायच्या. त्या पाण्यामध्ये सूर्यप्रकाश पडायचा व ते गरम पाणी जे सूर्यप्रकाशात ठेवलेले होते त्यांनी लहान मुलांना आंघोळ घातली जायची. यामुळे मुलांना उन्हाळा लागत नाही अशी समज होती. अजून काही उदाहरणे द्यायची झाली तर पूर्वी श्रीकृष्ण आणि राधा यांची देखील होळी आपल्या ऐकण्यात आली असेलच, जिथे नैसर्गिक रंगांपासून किंवा फुलांपासून तयार केलेल्या रंगांपासून होळी खेळली जायची. एकमेकांवरती फुलांची उधळण केली जायची.
अशा पद्धतीने कुठलीही इजा न होता होळीचा, धुलिवंदनाचा, रंगपंचमीचा आस्वाद घेतला जायचा. नारंगी रंग पळसाच्या फुलांचा, हिरवा गुलाबी गुलालाचा, पिचकारीत भरून सारे रंग रंगवूया एकमेकांना. धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा.